का दिवसभर आम्ही.
हा. मी P G PATIL JANSEVAK. आज धोबी गल्लीतील आमच्या सर्व लाडक्या बहिणी यांनी आज मला फोन करून बोलवलं की आमच्या गल्लीतली कशी परिस्थिती आहे ते आपण बघून घ्या व शासनाला वेळोवेळी तक्रार करून, नगरपालिका तक्रार करून सुद्धा नगरपालिका दखल घेत नाही. त्यांच्या काय समस्या आपण जाणून घेऊया. ताई सांगा.
आमच्या इथं गल्लीमध्ये पण
अडचणी गली आहे, छोटी गली आहे, अडचणीच वापरायला त्याले.
बोला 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 ताई, तुम्ही बोला.
पंधरा दिवस झाले कामाला खड्डे करून ठेवले. आता पुढे सण आले, आमच्याकडे रांगोळ्या कशा काढायच्या?
काही मोठी गली नाही आहे ना. आता पुरी वन येईन.
या ताई तुम्ही बोला. नाही सांगा कंप्लेंट काय आहे तर. या.
आमच्या गल्लीत हा.
या इथे ना बा- खड्डे खणायला नको पाहिजे होते. आता सण येत आहेत, गणपती, दिवाळी, आणि जे आ- जर तुम्ही हे काम केलं तर मग ते लगोलग तसं जर पाईपलाईन वगैरे व- व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे होतं.
त्यांचं म्हणणं होतं की हे पंधरा दिवस होऊन गेले, हा नुसते रस्ता खणून गेले.
तरी कोणी दुखायला येत नाही.
आता परवा सुद्धा महिला पडली का? कुठं पडले?
मग तिकडे या मोटरसायकलवरून एक महिला पडली.
हा, एक महिला त्या गाडीवरून पडून गेल्या. अशी ही पहिलेच कंजेस्टेड गल्ली, पण काय एवढं अर्जंट होतं की आज आपण एवढं अर्जंट घाईघाईने पाईपलाईन करत आहात. सगळ्या महिला भगिनी म्हणतायत की आता लगेच आठ पंधरा दिवसानंतर नवरात्र आहे, इथून मोठं बालाजी महाराजांचं वहन येतं, ही अशी अडचण असेल तर वहन कसं काय येईल?
क्लिअर व्हायला पाहिजे.
अशा परिस्थितीत खणून ठेवलं, खणून ठेवून पंधरा दिवस होऊन गेले. म्हणजे कुठल्या पद्धतीने हे शासन निष्क्रिय काम प्रशासन करत आहे. पाईपलाईनवाल्यांची इतकी अतिशय मजुरी चाललेली आहे. सगळ्या महिला वैतागून गेल्या. रोज आठ दिवसापासून बोलवत आहेत. मी बघितलं झालं चालू चालू खणला असेल करतील, याला पंधरा दिवस होऊन गेलं तरी इथं काम केलेलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की आता बावीस तारखेला नवरात्र सुरू होते, त्यामुळे कुठल्या परिस्थितीत आता काम करून नाही, त्यांनी डागडुगी करून आमचा रस्ता नीट करून द्यावा, नवरात्र झाल्यानंतरच काम करावं. या गल्लीत कोणाला पायी सुद्धा चालता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता क्लिअर करून द्या आणि बावीस तारखेनंतर तुमची नवरात्र झाल्यानंतर हे वहन वगैरे यांच्या गल्लीतलं येतं ते गेल्यानंतरच आपण या कामाला सुरुवात करावी, अशी त्यांची सगळ्यांची महिलांची मागणी आहे. बरोबर आहे का? कारण की त्यांच्या अतिशय निकट समस्या आहे. एक तर छोटीशी कंजेस्टेड गल्ली असताना सुद्धा आपण न विचारता विरोध केला असताना सुद्धा आपण खणतायत का घाई घाई करून राहिले? कुठलं बिल काढायचंय? बिलास या मागे लागलेले आहेत. काय यांना जनतेची पडलेली आहे? एवढी जर जनतेची पाण्यासाठी पडलेली आहे, लोकांना वीस वीस दिवस आड पाणी मिळत नाहीये. हा, लोक इकडे तिकडे सैरा वैरा फिरतायत.
बरोबर आहे ना.
आणि मग जर तुम्हाला एवढं आहे तर मला सांगा, तुम्हाला एवढं जर जनतेची काळजी आहे, कुठल्या महिला भगिनी तुमच्या नगरपालिकेवर मोर्चा घेऊन आले, हांडा मोर्चा आणला, तर तुम्हाला एवढी काळजी पडून गेलेली आहे.
त्या पाण्यात जंतू पडायला लागले उलट.
अरे आपले हिंदूंचे सण आहेत, ते सण तर पास करा, महिनाभराने काय फरक पडणार आहे? एक महिन्याने काही फरक पडणार आहे का? म्हणून एक महिना तुम्ही नवरात्र पासून गावात शहरामध्ये काम लावा. आम्हाला कुठल्याच विकास कामाला अडथळा आणायचा नाही, पण लोकांच्या समस्या समजून घ्या. आपले हिंदूंचे सण आहेत, हिंदू हिंदू करण्यापेक्षा आपले महत्वाचे सण आहेत, एवढे फक्त सण पास करा, एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.